छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र अनेक रोमांचकारी घटनांनी व्यापून गेलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये फेरफटका मारला तरी आपल्याला अनेक अद्भुत आणि अविस्मरणीय अशा गोष्टी हाताला लागतात. आणि त्यातलीच एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा ओमान देशाशी आलेला संबंध. या ओमानच्या राजासोबत शिवाजी महाराजांचा संबंध नक्की कसा आला, मराठ्यांचे आणि या ओमानच्या लोकांचे नक्की संबंध कशा प्रकारे प्रस्थापित झाले आणि या अरबी लोकांसोबत मराठ्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी इतिहासामध्ये केल्या याचीच माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही गोष्ट आहे सोळाशे चौसष्ट सोळाशे पासष्ट सालची. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि पोर्तुगीजांचा संघर्ष चालू होता. सर्वात पहिल्यांदा उत्तर कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस कल्याण भिवंडीचा प्रांत जिंकून घेतला होता त्यावेळेस या शिवाजी महाराजांची मैत्री झाली होती पोर्तुगीजांसोबत. शिवाजी महाराजांच्या नौकाबांधणीमध्ये या पोर्तुगीज लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली होती. त्यांनी आपले कारागिरी देऊ केलेले होते. परंतु मराठ्यांचा आरमार स्ट्रॉंग होताना, मजबूत होताना त्यांना बघवलं नाही आणि त्यांनी आपल्या कारागिरांना रातोरात वापस येण्याची आज्ञा दिली आणि तिथूनच मराठ्यांचे आणि पोर्तुगीजांचे संबंध बिघडायला सुरुवात झाली. शहाजी महाराजांचे आणि पोर्तुगीजांचे सुरुवातीच्या काळामध्ये प्रचंड चांगले संबंध होते आणि कुठेतरी हीच गोष्ट शिवाजी महाराजांनाही लागू पडत होती, शिवाजी महाराजांच्या फायद्याची होत होती. परंतु पोर्तुगीजांना शिवाजी महाराजांची वाढणारी ताकद देखवली नाही आणि पोर्तुगीजांनी शिवाजी महाराजांसोबत उघड उघड शत्रुत्व पत्करलं. नंतर बऱ्याच वेळेस पोर्तुगीज आणि मराठ्यांचा संघर्ष होत राहिला. शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांनी जबरदस्तीनं केलेलं गोव्यातलं धर्मांतर पाहता गोव्यावर स्वारी केली, फोंडा किल्ल्यावर स्वारी केली. शिवाजी महाराजांनी गोव्यामध्ये जात पोर्तुगीजांना चांगली अक्कल शिकवली, धडा शिकवला आणि नंतर मराठ्यांचा आणि पोर्तुगीजांचा मैत्रीपूर्ण तह झाला. ही गोष्ट इथेच थांबते आणि परत या गोष्टीची सुरुवात होते चार वर्षांनी, पाच वर्षांनी. कारण अरबांनी त्यावेळेस या पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये फार आक्रमक भूमिका घेतली. त्याचं झालं असं की पोर्तुगीज ज्यावेळेस भारतामध्ये आले होते त्याच्या काही वर्षांनी ते ओमानला जाऊन पोहोचले. ओमानला गेल्यानंतर त्यांनी मस्कतवर आपला ताबा मिळवला, ओमानच्या किनारपट्टीवर आपला ताबा मिळवला आणि त्यांनी तिथल्या जनतेवर, तिथल्या रयतेवर, तिथल्या लोकांवर अत्याचार करायला सुरुवात केली. ज्यावेळेस तिकडे हा प्रकार चालू होता त्यावेळेस तिथे इमाम पुढे आले. त्यांनी पुन्हा एकदा या पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये संघर्ष निर्माण केला, संघर्ष प्रस्थापित केला. त्यांनी मस्कतवर आपला ताबा मिळवला आणि सोळाशे चोवीस सोळाशे पंचवीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या काही वर्षाआधी त्यांनी या पोर्तुगीजांना ओमानमधून हकलून लावलं आणि ओमानमधली पोर्तुगीजांची असणारी सत्ता त्यांनी संपुष्टात आणली. एवढंच नाही तर भारतीय किनारपट्टीवर हे पोर्तुगीज जिथे जिथे वसाहत करून राहत होते, जिथे जिथे त्यांची व्यापारी बंदरं होती, ज्या ज्या ठिकाणी या पोर्तुगीजांची सत्ता अतिशय प्रबळ होती त्या ठिकाणी ओमानमधून लोक जहाजामध्ये बसून येत आणि या पोर्तुगीजांच्या ठिकाणावर हल्ला करत, गोव्यामध्ये जाऊन हल्ला करत, तिथले चर्च उद्ध्वस्त करत आणि या पोर्तुगीजांसोबत असलेला त्यांनी संघर्ष भारतामध्येही कायम ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना एक गोष्ट चांगली माहिती होती, पोर्तुगीज आपल्यासोबत मैत्रीचा दिखावा करत असला तरीसुद्धा हा आतून मुघलांना आणि जंजिरेकर सिद्धीला कायम मदत करत होता. छत्रपती शिवाजी महाराजांना या पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये जी कुठली मदत मिळेल ती मदत हवीच होती आणि तीच मदत ओमानमध्ये असणाऱ्या सुलतान बिन सैफ यालाही हवी होती.
अशा प्रकारची एक अफवाही त्यावेळी सुटली होती की छत्रपती शिवाजी महाराज आणि ओमानचा असणारा हा सुलतान बिन सैफ यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण तह झालाय, यांची मैत्री झाली आणि यांच्यामध्ये पत्रव्यवहारही झाला. अर्थात ही अफवा होती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा या ओमानच्या लोकांसोबत संबंध आलेला होता. ज्यावेळेस या गोव्यामध्ये असणाऱ्या पोर्तुगीजांनी आपली सात जहाजं व्यापारी वगैरे सगळे त्याच्यामध्ये भरून माल भरून ही गुजरातच्या खंबायतला पाठवण्याचा निर्णय घेतला होता आणि गोव्यामधून ही जहाजं निघाली होती, त्यावेळेस वेंगुर्ला बंदर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात होतं आणि नेमकं त्या वेंगुर्ला बंदरावर आल्यानंतरच या पोर्तुगीजांच्या जहाजावर या अरबांनी हल्ला केला. ओमानमधून आलेले हे लोक पोर्तुगीजांची जहाजं उद्ध्वस्त करायला आली होती आणि त्यांनी या पूर्ण हल्ल्यामध्ये पोर्तुगीजांना जेरीस आणलं, परंतु या बदल्यामध्ये अरबांची चार जहाजं रसातळाला गेली आणि अरबांनी तिथून पळ काढला. या संघर्षामध्ये पोर्तुगीजांच्या व्यापारी जहाजांसोबतच काही युद्धनौकाही होत्या. पोर्तुगीजांच्या जनरलने त्याची व्यापारी जहाजं वेंगुर्ला बंदरावर नांगरली, युद्धनौकांना घेत त्यांना अरबांचा पाठलाग करायला सुरुवात केली आणि ज्यावेळेस त्यानं अरबांचा पाठलाग केला, त्यांची दो चार जहाजं बुडवली आणि तो वापस वेंगुर्ला बंदरावर आला, त्यावेळेस वेंगुर्ला बंदर तिथं असणारा मराठा सुभेदार तानाजीराम यांना छत्रपती शिवाजी महाराजांची आज्ञा आहे, मी ही जहाजं आता तुम्हाला वापस देऊ शकत नाही, तुम्ही बेकायदेशीरपणे मराठ्यांच्या बंदरामध्ये घुसखोरी केली, अशा प्रकारची कारणं दिली आणि पोर्तुगीजांची जहाजं सोडली नाही. त्याच वेळेस त्या युद्धनौकांची जी काही नेतृत्व ज्या कमांडरकडे होतं तो तडक गोव्याला गेला आणि त्यांनी तिथं जाऊन व्हायसरॉयच्या कानावर ही गोष्ट घातली. छत्रपती शिवाजी महाराजांचं दुर्दैवी निधन होण्याच्या एक ते दीड वर्ष आधीची ही गोष्ट आहे. सोळाशे अठ्ठ्याहत्तरच्या अखेरीस सोळाशे एकोणऐंशीच्या सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये घडलेली ही गोष्ट. पोर्तुगीजांच्या व्हाईसरॉयने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक पत्र लिहिलं आणि आपला जो काही मैत्रीपूर्ण तह झाला, या मैत्रीपूर्ण तहा तहाद्वारे तुम्ही माझी जहाजं अडवू शकत नाहीत किंवा माझ्या जहाजावरच्या लोकांना तुम्ही बंदी करू शकत नाहीत, या अशा प्रकारची मागणी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडे केली. परंतु शिवाजी महाराजांनी या व्हाईसरॉयला पत्र लिहून सांगितलं की या जहाजं पकडण्यामागं माझा कुठलाही हात नाही, माझ्या कुठल्याही माणसाने तुमची जहाजं पकडलेली नाहीत, यामागे अरबांचा हात असू शकतो, तुम्ही अरबांशी बोला. या गोष्टीवर हा व्हाईसरॉय चिडला आणि तो म्हणाला की तुम्ही निवळ निवळ असत्य सांगत आहात, तुम्ही लवकरात लवकर माझी जहा जहाजं सोडावी ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, तुम्ही कृपया तुमच्या सुभेदाराला तसं कळवा. परंतु एक महिनाभर छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या पत्राला रिप्लाय दिला नाही, उत्तर दिलं नाही. त्यानंतर पोर्तुगीजांचं एक शिष्टमंडळ पुन्हा एकदा तानाजीरामसोबत बोलणी करण्यासाठी वेंगुर्ला बंदरावर गेलं. तानाजीरामनीही त्यांना टंगळमंगळ करत एक महिना घालवला. अखेरीस एक महिन्यानंतर या पोर्तुगीजांनी निर्णय घेतला की आता आपण थेट अरबांच्या जहाजावर हल्ले करायचे, उरलेले चार जहाज तिथून उडवून टाकायचे. परंतु या सर्व बोलाचालीमध्ये वाटाघाटीमध्ये गेले होते अडीच ते तीन महिने आणि या अडीच ते तीन महिन्यांमध्ये अरबांनी जिथं आपला तळ ठोकला होता त्या जहाजांच्या बाजूने फार मोठं खंदक खणलं, चर खणला, त्याच्यामध्ये पाणी भरलं, त्याच्यामध्ये तोफा ठेवल्या आणि आपली मुक्कामाची जागा अतिशय मजबूत केली. आणि विशेष गोष्ट अशी आहे की तत्कालीन काळातल्या पोर्तुगीज आणि इंग्रजांच्या कागदपत्रामध्येही आपल्याला ही गोष्ट वाचायला मिळते की छत्रपती शिवाजी महाराजांनीही आणि त्यांच्या मराठ्यांनी या अरबांना आपली जागा मजबूत करण्यासाठी मदत केली होती.
आणि अशा प्रकारे ओमानमधून आलेल्या सुलतान बिन सेफच्या या लढाऊ युद्ध योद्ध्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात वेंगुर्ला बंदराजवळ फार मोठी मदत मराठ्यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि अरबांचे किंवा या ओमान देशासोबत व्यापारी संबंध फार आधीपासून होते. सुलतान बिन सेफच्या या राज्यामध्ये शिवाजी महाराजांची जहाजं व्यापाराच्या निमित्ताने जात येत असल्याचे उल्लेख आपल्याला इंग्रजांच्या पत्रामध्येही सापडतात. इंग्रजांचं एक पत्रही आपल्याला असं सापडतं जे मुंबईहून सुरतेला लिहिण्यात आलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की पंधरा मोठ्या आणि पाच ते सहा छोट्या अशा युद्धनौकांमध्ये चार हजार लोक बसून भारतामध्ये आली आहेत आणि ओमानमधून आलेली लोक छत्रपती शिवाजी महाराजांना मदत करण्यासाठी महाराष्ट्रात आली असावीत असा अंदाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे ओमान देशाशी व्यापारी संबंध होते. त्यांचा कधीही तिथल्या सुलतान बिन सेफशी डायरेक्ट संबंध आला नसला तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यासोबत या ओमानियन लोकांचा किंवा मस्कतून येणाऱ्या लोकांचा कायम संबंध व्यापाराच्या निमित्ताने किंवा पोर्तुगीजांच्या संघर्षाच्या निमित्ताने आला. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू असणाऱ्या थोरल्या शाहू छत्रपतींनीही आपल्या आजोबांचाच वारसा पुढे चालवला आणि या मस्कतच्या किंवा या ओमानच्या लोकांसोबत त्यांचे व्यापारी संबंध या मराठ्यांच्या राजानेही जपले. छत्रपती शाहू महाराजांच्या काळातलं एक पत्र फार इंटरेस्टिंग आहे. त्यांनी ते पत्र मस्कतच्या इमामास लिहिलंय. त्या पत्रामध्ये शाहू महाराज असं म्हणतात की तुमचं एक जहाज भरकटत आमच्या राज्यामध्ये येऊन पोहोचलं होतं. आमच्या लोकांनी ते जहाज पकडलंय, परंतु मी ते जहाज सोडून देण्याची आज्ञा केली. तुमच्या लोकांना जास्तीत जास्त माल घेऊन आमच्या राज्यामध्ये व्यापार करायला पाठवा, परंतु आम्ही घालून दिलेले नियम त्यांना पाळावेच लागतील. थोडक्यात काय, तर या महाराष्ट्राचे आणि ओमानचे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती थोरले शाहू किंबहुना मराठ्यांचे आणि ओमानमधल्या लोकांचे व्यापारी संबंध पूर्वापार चालत आलेले. मराठ्यांच्या राजाने आपल्या राज्याच्या बाहेर जात, आपल्या देशाच्या बाहेर जात दुसऱ्या देशासोबत व्यापारी संबंध निर्माण करणं, तेही सतराव्या शतकामध्ये, ही निव्वळ अशक्यप्राय वाटणारी गोष्ट आहे. पण हा वारसाही त्यांच्या नातवाने पुढे यशस्वीपणे चालवला. पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंबहुना थोरल्या शाहू छत्रपतींनी कणखर भूमिका घेतली. त्यामुळे या पोर्तुगीजांना परत गोव्याच्या बाहेर कुठेही डोकं वर काढता आलं नाही आणि या गोष्टीमध्ये मराठ्यांची मदत केली ओमानमधल्या लोकांनी. आणि अशी ही शिवचरित्रातली एक इंटरेस्टिंग आणि काहीशी अपरिचित गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.